स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. आमदार डॉ.आशिष देशमुखांनी केली अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी नागपूर जिल्ह्यातील पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान सावनेर कळमेश्वर तालुक्यातील तिडंगी, तेलगाव, दाढेरा, माळेगाव, नांदा गोमुख, सालई यासारख्या अनेक गावांत शेतकऱ्यांचे कापूस, तूर या प्रकारचे पीक, फळबागाचे नुकसान झाले. संत्र्याच्या झाडांचे नुकसान होऊन कित्येक झाडे पडली. भाजीपाल्याचे नुकसान झाले. या आसमानी संकटाची पाहणी आमदार डॉ.आशिष देशमुख यांनी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन भर पावसात केली. स्वतः आमदार डॉ.आशिष देशमुख शेतकऱ्यांच्या बांधावर गेले व सर्व पिकांची पाहणी केली. तसेच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मायेचा धीर दिला. त्यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की सर्व शेतकऱ्यांच्या शेताचे व्यवस्थित पंचनामे करावे, जेणेकरून कपाशी, तूर, संत्रा, भाजीपाला तसेच पिकांचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळण्यासाठी मदत देण्याची ग्वाही दिली. सावनेर केळवद मंडळात संत्रा, मोसंबीच्या 558 हेक्टर शेतावर नुकसान, 440 शेतकरी बाधित, 33 गावांचा समावेश. तर सोयाबीन, कापूस, तूर व भाजीपाला 198 हेक्टर शेतावर नुकसान, 330 शेतकरी, 35 गावांमध्ये परिणाम झाला आहे. कळमेश्वर तालुक्यातील 10-11 गावांतील पिकांना देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हानी पोहोचवली. यावेळी डॉक्टर राजीव पोतदार, मनोहर कुंभारे, रामराव मोवाडे, दिगंबर सुरतकर, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, खंड विकास अधिकारी सौ अंशुजा गराटे, तहसीलदार विकास बिक्कड, तहसीलदार अक्षय पोयाम, कृषी अधिकारी दीपाली कुंभारे, रचना चव्हाण, मोनाली कुंभारे तसेच अन्य अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. सावनेर तालुक्यातील शेतकरी गेल्या काही वर्षापासून हवामानाच्या प्रतिकूल बदलांशी झगडत आहेत. या अतिवृष्टीने त्यांची जणू कंबरच मोडली आहे. आता शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीची आणि तातडीच्या नुकसान भरपाईची अपेक्षा आहे. KND news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.